Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
झाडं साहेब एवढी एवढीशी बारकीत, पण झाडांची लेवल आणि झाडाची कॅनोपी आणि झाडावरती असलेला माल हे बघून फुल लोड झाले का नाही झाड?
फुल जोडलं.
शेड्यूल वापरल्यामुळं तुम्हाला काय बदल जाणवतोय?
काय झालंय, पहिला म्हणजे ग्रोथ एकदम छान आहे आणि ग्रोथ छान असल्यामुळं डा डाळिंबाची फळं जी आहेत ती चकाकी त्याला वेगळीच आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बघा, आज आपण पिंपळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी गणेश यादव, विनोद यादव आणि प्रवीण यादव हे सख्खे चु सख्खे चुलत भाऊ आहेत तिघजण पण, आणि ह्या तिघांचं पण डाळिंब शेजारी शेजारीच प्लॉट आहेत, एकामेकाच्या शेजारी शेजारी सगळे प्लॉट आहेत. तर सुरुवातीला गणेशरावने आपलं शेड्यूल पहिल्यापासून चालू केलं, त्यानंतर प्रवीण शेटनी केलं, आपलं काय विनोद शेटनी केलं आणि त्यानंतर प्रवीण शेटनी केलं. पण मला एक गोष्ट आता ह्यातनं तुम्हाला विचारायची, अगोदर तुमच्या तिघांच्या आमच्या शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
मी गणेश प्रकाश यादव, राहणार पिंपळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुमची पण ओळख करा.
मी विनोद यादव, राहणार पिंपळी, तालुका बारामती.
प्रवीण यादव, राहणार पिंपळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हा, म्हणजे तुम्ही तिघजण सख्खे चुलत भाऊ आहेत, त्याच्यामुळं राहणार पिंपळी तर आहेच आहे, त्यात काही शंका नाही.
चल हां, हो हो
पण मला एक गोष्ट सांगा की आपण ज्यावेळेस तुम्ही पहिल्यापासून आपलं शेड्यूल यूज केलं सुरुवातीला, ह्याला बाग धरलेल्याचं कधीच पाणी, कधीच आपलं पहिलं पाणी
हो, अंदाजे अडीच महिने झाले पूर्ण ह्याला, म्हणजे पहिलं पाणी दिलेलं फेब्रुवारीतलं.
फेब्रुवारी
फेब्रुवारी मार्चमधलं आपलं पहिलं पाणी.
हो
मग फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्ही पण सगळ्यांनी फेब्रुवारी मार्चमध्येच बाग धरलेले.
हो हो, एकाच वेळेस धरले.
आता <clears throat> समजा गणेश शेटनी सुरुवातीपासून Rama Agrotech शेड्यूल वापरलं आणि तुम्ही जरा थोडं लेट वापरलं, तुम्ही जरा थोडं लेट वापरलं. आता मला तुम्ही सांगा अगोदर की तुमच्या आणि ह्यांच्या बागेत काय बदल वाटायला लागला तुम्हाला?
नाही दा, ही एकसारखं सेटिंग आहे आणि <clears throat> आमच्यात न वापरल्यामुळे थोडंसं मागं पुढं झालं आहे.
कमी मागं पुढं सेटिंग झालेलं आहे.
हां,
<clears throat> पण आता आपण ज्यावेळेस आपलं वापरायला चालू केलं तेव्हापासून तुम्हाला काय दिसायला लागला बदल?
कळी कळी निघायला लागली, सेटिंग व्हायला लागले,
कळे
म्हणजे कळी पण निघायला लागली आणि सेटिंग पण व्हायला लागले.
व्हायला लागले.
आता तुम्ही पण सुरुवातीपासून नाही वापरलं, पण ज्या टायमिंगला वापरायला चालू केलं आपलं तेव्हापासून तुम्हाला तुमच्या
वापरल्यापासून म्हणजे बा- बागात पूर्ण पानात आणि सेटिंगमध्ये पण फरक जाणवला.
म्हणजे पानात पण
पानं सुद्धा काळोखी, जे पिवळटपणा होता ती कमी होऊन काळोखी आलेली आहे, आलेली आहे.
म्हणजे कॅनोपी एक नंबर आली, कॅनोपी आली, पानाची अशी रुंदी वाढली आणि पान मात्र असं चकचकीत म्हणजे तेल ओतल्यासारखं पान झालंय आणि फळाची फळाची ग्लिजिंग शायनिंग
हो, चकचक चमक आली पानावानी फळ. हां हां, फळ पण बऱ्यापैकी आता सेटिंग निघालेलं आहे परत.
म्हणजे फळ पण चांगल्यापैकी सेटिंग झाले.
चांग चांगल्या हो,
म्हणजे आपल्याला जे पाहिजे होतं तेवढं सेटिंग आपल्या झाडावरती झालेलं आहे.
सेटिंग झालेलं आहे, झालेलं आहे. सेटिंग
आणि बाग किती वर्षाचे आहेत आपले सगळ्याच?
दुसरं वर्ष चालू, सगळ्याचे दुसरं वर्ष
दुसरं वर्ष,
म्हणजे सगळ्यांच्याच
चालू,
दुसऱ्या वर्षाचे
बागा दुसऱ्या वर्षाच्या आहेत.
दुसऱ्या वर्षात चालू दुसरंच पीक
हम्म.
आता गणेश शेठ, मला तुम्ही सांगा की तुम्ही ही जी आपले प्रोडक्ट वापरले ते पहिल्यापासून वापरलेत, पहिल्यापासून सुरुवातीला तुम्ही काय काय वापरले?
हां. हो, सुरुवातीला झिरो साठ वीस बायोसमृद्धी झिरो साठ वीस वापरलं.
बायोसमृद्धी, बायोसमृद्धी झिरो साठ वीस, हां, त्याच्यानंतर कंटिन्यू स्प्रे,
हां, कंटिन्यू स्प्रे आठ दिवसाला निमकरंजचा ठेवला.
हां, निमकरंज आठ दिवसाला कंटिन्यू केलं,
एकदा निमकरंज निमकरंज आणि दुसऱ्या वेळेस निमकरंज आणि गटमुट निम असं एकाड एक हाताला हे वापरलं वापरलं.
गटमुट नेम वापरले. आता ते वापरल्यानंतर आणि डाळिंब स्पेशल पण आपलं, हां, डाळिंब स्पेशल पण झालंय.
हो, डाळिंब स्पेशल झालं. हां.
आता मला सांगा, ही सगळं वापरल्यानंतर तुमच्या झाडावरती आता एवढं फळ लागलंय की आपण ही बघू शकतो की ही अशी परिस्थिती की झाड जवळजवळ म्हणजे जर ह्याला बांधलं नाही आणि ह्याचं थिनिंग जर नाही केलं तर झाड म्हणजे फांद्या मोडणार आहेत.
हम्म. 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 झाडाला झाडाला शक्य होणार नाही, हे पेलणार नाही.
हा, म्हणजे ह्याचं थिनिंग मात्र थिनिंग करायला लागेल ही गॅरंटी.
हो, थिन थिनिंग करावं लागणार आहे. हो.
आता मला सांगा, जर ही थिनिंगच आपल्याला करायचं असेल आणि लोक कळी काढायसाठी आबात्यात आणि आपल्याला काय करायला लागणार आहे, थिनिंग करायला लागेल.
हम्म. हो, थिनिंग करावं लाग, माल काढावं, माल तयार झालेला का जास्त झालेला काढावा लाग, कमी करावं लागणार आहे.
म्हणजे माल जो झालाय जास्त झालाय तो माल आपल्याला कमी करायला लागणार आहे. आता माल पण आहे, तुम्हाला सांगा की ही क्वालिटी माल आहे का कसा निघालाय,
क्वालिटीचा माल आहे, एक नंबर क्वालिटीचा आहे.
म्हणजे एक नंबर क्वालिटीचा,
आणि एकसारखा एकसारखं सेटिंग झाल्यामुळं टोटल माल सगळा एकसारखा आहे, मागं पुढं झालेलं नाही.
हा म्हणजे सेटिंग चांगलं झालंय, माल चांगला झालाय.
हो हो.
ह्या पद्धतीने जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्या लक्षात येतंय की Rama Agrotech शेड्यूल जर पहिल्यापासून वापरलं तर बागेत बदल घडतोय का नाही घडतोय?
हम्म. हो, शंभर टक्के घडतोय, शंभर टक्के.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना, आमच्या जे आता समजा शेतकरी ऐकतात त्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टबद्दल त्यांनी वापरलं पाहिजे नाही वापरलं पाहिजे?
हम्म. सुरुवाती सुरुवातीपासून कसं आहे माहिती आहे का, एकच प्रॉडक्ट वापरलं पाहिजे, म्हणजे रामा ॲग्रोटेकचंच वापरलं पाहिजे.
हा, म्हणजे
दरसोड जर केली तर प्रॉब्लेम येतोय.
अडचण येते, हा म्हणजे
हां, आणि दुसरी गोष्ट कळी निघायला महत्त्वाचं, जर कळीच नाही निघाली तर बाकीचं नंतर परत औषधं देऊन उपयोगच होत नाही.
हा
मग महत्त्वाचं म्हणजे रामा ॲग्रोटेकचं रामा मॅजिक जे आहे ते आम्ही दोन वेळा वापरलं, म्हणजे खालून दोन वेळा सोडलं, ड्रिंचिंग केलं आणि तीन वेळा फवारणी केली.
हा हा आणि दोन फवारणी पण केली,
तर ज्या झाडांना माल नव्हता अजिबातच, काही झाडं सुरुवातीला माल निघाल्यानंतर काही झाडं थोडी मोकळी होती, कळीच निघत नव्हती, त्याला एक्स्ट्रा परत घेतलं, रामा मॅजिक एक्स्ट्रा खालून पण दिलं आणि वरून पण घेतलं, तर त्याला आता पूर्ण पहिल्या झाडांसारखा माल आहे.
कळीच निघत नव्हती त्याला पण, हा वरून पण दिलं. म्हणजे प्रत्येक झाड आता एवढं भरलंय की त्या झाडावरती आपल्याला तर सांगितलं की थिनिंग करायला लागणार आहे.
हो हो
आणि शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतो आता साधारण साधारण पंच्याहत्तर पन्नास पंच्याहत्तरच्या पुढं साईज गेली.
हो, अडीच महिने झाले अंदाज.
दिवस किती झालेत तर साधारण अडीच महिन्याच्या कालावधी.
हो, अडीच.
मग अडीच महिन्यामध्ये एवढं फळ होत नाही. आपण ह्या बघू शकतो अडीच महिन्यामध्ये ह्या पद्धतीचं फळ झालेलं आहे, अडीच महिन्यामध्ये ह्या पद्धतीचं माल लागलेला आहे.
हो
<clears throat> आता जिथं तुम्ही म्हणला की माल नव्हता पण आपण रामा मॅजिक मारल्यानंतर माल तिथं पण चालू झालाय.
हो, लागला. हो,
आता माल किती चालू झाला हे पण आपण बघू शकतो.
हम्म,
म्हणजे जर हे आपण शेतकरी मित्रांना दाखवू शकतो, झाडं साहेब एवढी एवढीशी बारकीत, पण झाडांची लेवल आणि झाडाची कॅनोपी आणि झाडावरती असलेला माल हे बघून फुल लोड झाले का नाही झाड, म्हणजे लोड अगदी फुल लोड झालेलं आहे झाड.
फुल लोड, फुल लोड झालं. हो हो.
मग झाड जर एवढं लोड झालंय तर साधारण गेल्या वर्षी समजा ह्याच्यात आपण माल काढला, किती माल निघाला होता असं तुम म्हणजे किती निघाला होता?
हम्म, अंदाजे एक
दोन ते अडीच
दोन अडीच टन माल निघाला होता पहिल्या वर्षी.
दोन अडीच टन गेल्या पहिल्या वर्षी आपण माल काढला होता.
हो हो
त्यावेळेस पण आपण आपले प्रोडक्ट वापरले होते, पण थोडे वापरले होते.
वापरले होते, पण पूर्ण शेड्यूल नव्हतं वापरलं, थोडं वापरलं होतं.
हां, थोडंच वापरलं होतं. आता यंदा तुम्ही पूर्ण शेड्यूल वापरताय, तर यंदा माल किती निघाला असं तुमची अशी अपेक्षा आहे?
हो, यंदा माल भरपूर आहे, म्हणजे तीन चार पट माल गेल्या वर्षीच्या तुलनेत तीन चार पटीने वाढायला पाहिजे.
म्हणजे पाच सहा टन माल आपला अगदी डोळं झाकून.
हो, आरामशीर आरामशीर निघाल,
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, दोन दुसऱ्या वर्षाला शेतकऱ्यांची अपेक्षा दोन दीड दोन टनावरनं पाच सहा टनाची निघू शकते आणि निघल निघल का नाही, काय वाटतं तुम्हाला?
सहज निघल, शंभर टक्के निघल.
म्हणजे पाच सहा टन जर माल, पाच टन माल धरा शेतकरी मित्रांनो, आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर पाच टनाचं आता कसं केलं तरी तीन आकडे रेट आता फिक्स झालाय डाळिंबाचा.
हो हो
मग कुणाचं शंभरने जातंय, दीडशेने जातंय, दोनशेने जातंय, अडीचशेने पण जातंय.
हो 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 जाते.
ह्याचा जर सरासरी रेट आपण दीडशे रुपयांनी जरी धरला तर पाच टनाचे पैसे
हम्म साडेसात लाख रुपये होतील.
म्हणजे सात साडेसात लाख रुपये जर होणार असतील.
हम्म
आणि ह्या सहा महिन्यामध्ये आतापर्यंत तुम्ही Rama Agrotechची औषधं किती रुपयाची वापरली
हो, आतापर्यंत माझा अंदाज आहे बारा ते तेरा हजार रुपये बिल झालं असेल, म्हणजे ह्या डाळिंबे डाळिंबासाठी.
डाळिंबासाठी? हा, कारण शेतकरी मित्रांनो ह्यांचं मिरचीचा पण प्लॉट आहे, ह्यांचा वांग्याचा पण प्लॉट आहे आणि ह्या डाळिंबाचा पण प्लॉट आहे.
हो, मिरची वांगे. हो हां
ह्या तिन्ही ह्याला आपलं शेड्यूल वापरतात.
हो
तर बारा तेरा हजार फक्त ह्या डाळिंबासाठी खर्च झालाय आणि इतर खर्च समजा मिरची मिरचीसाठी आणि वांग्यासाठी मिरचीसाठी.
हो शेणखत हां हां इतर खर्च वांग्यासाठी आणि मिरचीसाठी झालेला. हो
थोडंसं आमच्या शेतकरी मित्रांना थोडंसं मिरचीचा आणि तुमच्या वांग्याचा जरा थोडासा हे सांगा की म्हणजे तुम्हाला जो रिझल्ट आलता तो वांग्याला, म्हणजे सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस वांग्यासाठी आमच्याकडे आला आणि त्यावेळेस वांग किती निघत होतं, किती सऱ्यात किती निघत होतं, आत्ता सिच्युएशन काय आहे आणि वांग्याची क्वालिटी काय निघते, समजा ती झाल्यानंतर आपण मिरचीचं पण बोलू, पण वांग्याचं मला सांगा अगोदर शेतकरी मित्रांनो.
बर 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 आम हो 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 चालेल चालेल. आमच्याकडं आगोरा वांग आहे काळ्या कलरचं.
हां, ओके,
तर सुरुवातीला आपल्याला तीन लाईनमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर किलो माल निघत होता तीन तीन ओळीमध्ये.
तीन ओळीमध्ये, ओके.
आता एका लाईनला दोनशे ते अडीचशे किलो माल निघतोय.
बघा शेतकरी मित्रांनो, ज्या तीन वळीमध्ये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी किलोपेक्षा जास्त माल कधीच निघलेला नव्हता, त्यातल्या एका वळीला किती निघतो माल आता?
नव्हता नव्हता निघला. हम्म दोनशे ते अडीचशे किलो माल निघतोय.
दोनशे ते अडीचशे किलो माल निघतोय. आणि डोस किती झालेत?
तीनच डोस झालेत.
दहा पट माल वाढला,
तीन डोस झालेत, तीन डोस,
हो,
दहा पट माल वाढलेला आहे.
दहा पट माल वाढलेला आहे. आणि ह्या दहा पटी दहा पट माल जो वाढलेला आहे ह्या मालाला म्हणजे ही क्रेडिट कोणाला जाते?
रामा ॲग्रोटेकला जाते.
म्हणजे पूर्ण Rama Agrotechच वापरत आहे म्हणजे
हो, दुसरं काहीच वापरलेलं नाही त्याला, फक्त तीन डोस, तीनच डोस दिले खालून.
खालून, हा,
हा,
ऍक्च्युली
आणि वरून ते कंटिन्यू आपण करतोय.
नॅनो बायो समृद्धी, नॅनो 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 शक्ती आणि तरकारी स्पेशल, तीन.
आणि ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी आणि तरकारी स्पेशल, ह्या सगळ्या गोष्टी वापरून आपल्याला किती माल निघतोय?
अडीचशे किलो एका लाईनला.
अडीचशे किलो एका लाईनला. अशा किती लाईन आहेत आपल्या?
हो, अशा दहा लाईन आहेत.
दहा लाईन आहेत.
हो, वा वांग्याचा वांग्याचा रिझल्ट.
ह्या झाला मिरचीचा आपल्या वांग्याचा रिझल्ट. तुम्ही मिरचीला पण वापरले, मिरचीत काय बदल झालाय तुम्हाला वाटतंय?
मिरचीला पण मिरची पूर्ण छातीला लागत होती,
हा,
कळी निघत नव्हती.
तर कळीच टिकत नव्हती कसलीच.
ओके,
आणि ते सोडल्यानंतर तुम्ही सांगितलं होतं एक आठ दहा दिवसात फरक जा सांगा मला, तर पाचव्या सहाव्या दिवशीच आम्हाला चांगला फरक जाणवला, म्हणजे फुलकळ गळायची पूर्ण थांबली.
जाणार, हा जाणवल, म्हणजे फुलकळ पण गळा गळायची थांबली.
हां,
त्यावेळेस काय मारलं होतं तुम्ही?
त्यावेळेस वरून मारलं होतं हे आपलं
ज्ञानशक्ती.
नाही नाही निमकरंज आणि गटमुट निम एकत्र मारलं होतं.
निमकरंज गट गटमुट निम हा शेतकरी मित्रांनो, शेतकरी जे काय वापरले तेच सांगतात आणि त्यांनी जो रिझल्ट आलाय हा तुम्ही बघू शकता. आणि बघायला काय लय लांब बाग नाहीये, ती पण मिरचीचा प्लॉट इथंच आहे.
हम्म.
तुमचा मिरचीचा प्लॉट कुठे ते सांगा शेतकऱ्यांना आमच्या.
आता आमचा ऋषीटेकला पिंपळीमध्ये ऋषीटेकच्या शेजारी आमचा प्लॉट आहे, वांग्याचा आणि मिरचीचा, पिंपळी तालुका बारामती जिल्हा पुणे.
म्हणजे पिंपळी, हा पिंपळी तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी ऋषीटेक म्हणून आहे, त्या ठिकाणी ह्यांचा वांग्याचा पण प्लॉट आहे, मिरचीचा पण प्लॉट आहे ना.
हा, वांग्याचा आणि मिरचीचा.
हा आता ज्या डाळिंबात उभा राहिलोय ते डाळिंबाचा पण प्लॉट आहे.
आणि त्यामध्ये एक छोटं डाळिंबाचे पीक पीक घेतलेलं आहे, त्याच्यात आंतरपीक म्हणून वांग्याचं आणि मिरचीचं केलंय. तर त्याला ह्या फक्त स्प्रे घेतल्यात, निम निमकरंज आणि गटमुट निम, ह्याच्याशिवाय एक बी दुसरा स्प्रे घेतलेला नाही. तर आज हां नाही त्याला दिलेलंच नाही अजून,
आणि खालून फक्त ज्ञानशक्ती, ज्ञानशक्ती बी नाही झालं
बारीक बावीस
ज्ञानशक्ती बी नाही दिलं, नुसतं फक्त.
तरी, हा हा तरी पण त्याची ग्रोथ कॅनोपी बिनोपी त्याची.
हां हो, ग्रोथ एक नंबर आहे, छान आहे, एकदम छान आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा म्हणजे आता समजा आमचे शेतकरी मित्र जेव्हा ऐकतात तुम्हाला, त्यांना फक्त आम्हाला तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे की जर शेड्यूलने वापरलं कंटिन्युटी तर तुम्हाला रिझल्ट चांगला येतोय, हे तर तुम्ही सांगताच आहे.
हां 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 हो,
पण इतर जर इतर समजा शेड्यूल न वापरता जर तसं केलं असतं, हम्म
नाही नाही त्याला हां त्याला काय केलं सांगतो, त्याला फक्त गटमुट निम आणि निमकरंज ह्याच्या फक्त कंटिन्युटी स्प्रे ठेवले, दुसरे काय स्प्रे ठेवले नाही.
हे किती दिवसांनी किती दिवसांनी स्प्रे घेताय तुम्ही?
त्याच्यामुळं एक आठ दिवसांनी स्प्रे घेतोय त्याला, दर आठ दिवसाला स्प्रे घेतोय.
हा दर आठ दिवसाला स्प्रे घेतायत. आणि खालून आपण किती दिवसांनी सोडतोय?
वांग्याला मिरचीला त्याला पंधरा दिवसांनी सोडलं आणि ह्याला पण पंधरा डा मोठ्या डाळिंबाला पण पंधरा दिवसांनी सोडतोय.
पंधरा दिवसांनी. हा म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, शेड्यूल आपण देतो की खालून डाळिंबाचा आणि ह्याचा प्लॉट जो आहे मिरचीचा वांग्याचा, त्याला आपण पंधरा दिवसांनी खालून जरी ड्रिंचिंगला किंवा खालून ड्रिपद्वारे जर औषध दिलं आणि वरून जर मात्र चार पाच दिवसाला स्प्रे ठेवला तर तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगला रिझल्ट तुम्हाला येतोय.
हो हो. आणि दुसरं रामा ॲग्रोटेकचं फवारणी आणि खालून आपण मिरचीला सोडल्यामुळं बाजारभावात मला दहा ते पंधरा रुपयांनी रेट किलो मागं वाढीव मिळाला मिरचीचा.
हा हा पण एक मेन बदल आहे, कारण क्वालिटी
हां, क्वालिटीमुळं एकदम चकाकी मिरचीला आली होती, त्याच्यामुळं दुसऱ्या मिरचीच्या ह्याच्यात माझा दहा ते पंधरा रुपयांनी किलो मागं रेट वाढवून मला मिळाला.
म्हणजे व्यापारी आपलं कॅरेट गेलं की दुसरं सोडून आपलं कॅरेट पहिल्यांदा पहिल्यांदा उचलतंय आणि ते बी दोन पाच रुपये एक्स्ट्रा देऊन.
हो, चकाकी चकाकी ती मला लय. हो, जास्त वाढवून देते. हो,
शेतकरी मित्रांनो, आम्ही खरंच सांगतो, शेती तुमची खात्री आमची, ह्या म्हणीप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही येऊन बघू शकता. तुम्ही ह्या शेतकऱ्यांच्या सानिध्यात येऊन ह्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं समाधान पण करू शकता. कारण आम्ही तुम्हाला लांबचं कोल्हापूर, हैदराबाद, दिल्ली तिकडचा प्लॉट प्लॉट दाखवत नाही, तुम्हाला प्लॉट दाखवतोय आपल्या बारामती तालुक्यातला पिंपळी या ठिकाणचा.
पिंपळी
आणि हा हे प्लॉट तुम्ही मिरचीचा, वांग्याचा आणि डाळिंबाचा एकाच शेजारी प्लॉट आहेत. हे प्लॉट आणि वांग्या मिरचीमध्ये डाळिंबाचं पण आंतरपीक आहे.
आंतरपीक.
हा हे सगळं असताना फक्त तीन तीन चार चार डोस झालेत, तेवढ्या डोसवरती शेतकरी समाधानी आहेत की एका लाईनी म्हणजे ज्या तीन लाईनीमध्ये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टन ऐंशी किलो जे माल निघत होता तो माल आता एका लाईनीत अडीचशे दोनशे दोनशे ते अडीचशे किलो निघतोय.
किलो, हा दोनशे ते अडीचशे किलो माल निघतोय आणि क्वालिटी मालाला राहते त्याच्यामुळं.
आता डाळिंब जेव्हा आता समजा ही डाळिंब आहे, ह्या डाळिंबामध्ये तुम्हाला आता इतर डाळिंब आता तुम्ही बघताच आहे, त्या डाळिंबात आणि तुमच्या डाळिंबात शेड्यूल वापरल्यामुळं तुम्हाला काय बदल जाणवतोय?
हम्म. हम्म. काय झालंय, पहिला म्हणजे ग्रोथ एकदम छान आहे आणि ग्रोथ छान असल्यामुळं डा डाळिंबाची फळं जी आहेत ती चकाकी त्याला वेगळीच आहे. म्हणजे आपण रासायनिक जी वापरतो त्याच्यापेक्षा हे रामा ॲग्रोटेकचं वापरल्यामुळं ग्लिजिंग साईज एक नंबर आलेली आहे.
बळी पडत नाही प्लॉट कुठल्या.
हा, आणि रोगाला बळी पडत नाही प्लॉट.
एनर्जी वगैरे चांगली आहे.
हा,
आणि झाडाची कॅनोपी बिनोपी टिकून राहते.
गा झाडाची कॅनोपी पूर्णपणे टिकून राहते आणि त्याच्यामुळं काय होतंय, शेंडाला पण जास्त हे होत नाही, शेंडा चालत नाही जास्त.
आणि आता एवढ्या एवढ्या उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये पण झाडाची कॅनोपी, झाडाचं फळ, फळाची साईज बीज ह्या सगळ्या गोष्टी टिकून आहेत.
हो टिकून आहेत. हो
नाहीतर लोकांचं काय होतं, झाडांचं प्रमाण पिवळं पडणं, त्या झाडाचे फळाचे वाढणं होणं, ह्या गोष्टी उन्हाळ्यामध्ये घडल्या जातात.
हो
ते काय आपल्या बागेत तसं झालेलं नाही.
झालेलं नाही, नाही झाले एक.
आपली बाग म्हणजे हे जे बा आपण Rama Agrotech शेड्यूल वापरलं ह्याच्यावरती शंभर टक्के तुम्ही समाधानी?
हो शंभर टक्के समाधानी आहे.
आमच्या समाधानासाठी म्हणत नाही ना?
नाही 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 तुमच्या समाधानासाठी नाही.
हे जे आता आपण गणेश शेठची बाग बघितली आणि हे तिघजण सख्खे चुलत भाऊ आहेत, ह्या तिघांची पण बाग शेजारी शेजारीच आहे. आपण आता ह्या गणेश शेठची बाग आपण तुम्हाला दाखवलेली आहे, परत आपण विनोद शेठची पण बाग बाग दाखवणार आहे आणि प्रवीण शेठची पण तुम्हाला बाग दाखवणार आहे. परंतु हे जर तुम्हाला पुढच्या पण बाग बघायचे असतील तर आपल्या Rama Agrotechचा यूट्यूब चॅनल आहे. Rama Agrotechच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्च सर्च करा आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये हा व्हिडिओ किंवा हे सगळे तुम्हाला बघायला भेटेल. आणि जर पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर ह्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, बेल का बेल आयकन दाबावं लागेल आणि व्हिडिओ शेअर करायला लागेल, तर तुम्हाला हा पुढचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू. आणि हे व्हिडिओ तुम्हाला लवकरातच लवकर तुम्हाला <clears throat> सरांचे पण सरांचे पण आणि पुढचा ह्यांचा पण व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहोत. दिलेली माहिती तुम्ही जी आता आम्हाला दिली ह्याबद्दल Rama Agrotech तुमचं आभारी आहे आणि असंच सहकार्य आमचं तुम्हाला गॅरंटेड आमच्याकडनं राहणार आहे. तुमच्याकडनं जेवढं सहकार्य आम्हाला मिळेल तेवढं आम्ही तुम्हाला तुमचं समाधान करण्याचे शंभर टक्के हमी देतो.
शंभर शंभर टक्के आम्हाला पण रिझल्ट आल्यावरती आम्ही पण शंभर टक्के येणारच.
तुम्ही दिलेले येणारच आहे. आणि रिझल्ट आलाय का नाही गॅरंटेड.
असे नाही, रिझल्ट आलेला आहे म्हणजे असेच रिझल्ट जर चांगले येत राहिले तर शंभर टक्के आम्ही.
अजून तर आपल्याला पुढचं बा अजून माल वाढवायचा आहे, त्याला आपल्याला अजून पुढचा डोस आहे ते आपण करणार आहे.
हो हो आहे की. हो,
आता ही जी बाग आहे ह्या बागेसाठी आपल्याला आता इथून पुढं विनोद शेठच्या बागेला आपण आता डाळिंब स्पेशल देणार आहे. ह्यांच्या बागेला आपण सृष्टी चालू करतोय, सृष्टी सायझर ह्या गोष्टी चालू करतोय, कॅल्शियम बोरॉन ह्या जर गोष्टी चालू केल्या तर ह्या बागेमध्ये पण आपल्याला किती बदल दिसतोय ते आपण तुम्हाला एक महिन्यानंतर तुम्हाला हेच बागेचं शूटिंग तुम्हाला बघायला भेटेल. ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.